नमस्कार, माझे नाव अर्चना. DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओ बघून कळालंच असेल की आजची आपली रेसिपी कोणती आहे. तर आज आपण मस्त अशी काजू कतली बनवणार आहोत. तर काजू कतली सॉफ्ट होण्यासाठी मी काही टिप्स देणार आहेत यामध्ये. तर काजू कतली कशी बनवायची तर ते बघूया आता. त्यासाठी मी काय केलेले आहेत, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता काजू घेतलेले आहेत एक वाटी, म्हणजे मेजरिंग कपने मी एक वाटी काजू घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला काजू फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते आणि आपल्याला काजू हे पल्स मोडवर फिरवत बारीक करायचे आहेत अशा पद्धतीने. आणि हे आपण एका चाळणीत घेऊन याला चाळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी चाळून घेत आहे. तर यामध्ये अजून थोडं उरलेलं आहे, तर मी परत एकदा टाकून हे वाटून घेत आहे पल्स मोडवरच. आपल्याला जास्त फिरवायचं नाही आहे, कारण जर जास्त फिरवलं तर काजूमधलं सगळं तेल रिलीज होतं, म्हणून आपण जास्त फिरवायचं नाही आहे. थोडं थोडं करून आपल्याला असं पल्स मोडवर फिरवत हे काजू वाटून घ्यायचे आहेत. आता हे शेवटचे जे काजू आहेत ते मी यामध्ये टाकणार नाही आहे, कारण आता तुम्ही बघू शकता मी हाताला असं जर हे करून बघत आहे तर सगळं तेल रिलीज होत आहे, म्हणून आता हे काजू मी आता परत वाटणार नाही आहे. मी हे बघा तुम्हाला दाखवते, बघा हाताला असं काजू चिपकत आहेत, म्हणजे हे काजू आता तेलकट दिसत आहेत. तर आता त्यानंतर याला साईडला ठेवून देऊया. याच वाटीने मी हे घेतलं होतं साखर, त्याच वाटीने मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि हे जे साखर आहे ते आपल्याला मेल्ट करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला पाक करून घ्यायचा आहे एक तारेचा. तर या काजूमध्ये मी अर्धी वाटी म्हणजे अर्धी वाटी मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळं काय होतं आहे, काजू कतली एकदम छान होते, टेस्टला तर एकदम भारी लागते, म्हणून आपण यामध्ये मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, हे बघा पाक करून घ्यायचा आहे, एक तारी पाक, म्हणजे जास्त पण एक तारी नाही, असा मीडियम साईजचा. तर तुम्ही बघू शकता हा पाक तयार झालेला आहे. आता हे आपण मिक्स केलेले मिश्रण यामध्ये टाकायचं आहे आणि याला आता हलवून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता जसं मी हलवत आहे तसं हे आपलं मिश्रण पातळ पातळ होत आहे. पण हे जोपर्यंत मिश्रण चांगलं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, कारण काही खाली चिपकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी याला हलवून घेत आहे. तर अशा हलवत हलवत मी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि याला कंटिन्यूली मी हलवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हे थोडं थिक झालेलं आहे, तर याला आपण आता काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी पोळपाटवर थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि जे आपण काजू कतलीचं मिश्रण केलेलं आहे ते यावरती टाकायचं आहे आपल्याला. आणि काय करायचं आहे आपल्याला, असंच एक दहा एक मिनटं याला सोडून द्यायचं आहे. जर तुम्हाला एक पॉलिथिन वगैरे मिळाली तर तुम्ही पॉलिथिनवर हे अशा पद्धतीने याला थंड करून घेऊ शकता. पण मी काय केलेलं आहे, असंच ठेवलेलं आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता हे थोडंसं गरम होतं, पण मी अजून पूर्ण थंड करण्यासाठी याला परत असंच ठेवलं होतं. तुम्ही म्हणता अरे हे चिपचिप आहे, पण हे चिपचिपी नाही आहे. तुम्हाला मी गोळा करून दाखवते बघा, छान असा याचा गोळा होत आहे. तर हे अशा पद्धतीने छान असा गोळा झाला की आपली काजू कतली एकदम सॉफ्ट होते. तुम्ही काय करा, ज्यावेळी आपण शिजवत असतो ना त्यावेळी तुम्ही जर थोडासा गोळा घेऊन असा गोळी करून बघितलात ना तर तुम्हाला कळून जाईल की गोळी चांगली जर होत असेल तर आपली काजू कतली छान होते. तर मग एक प्लेटवरती मी हे सगळे काजू कतलीचं मिश्रण टाकत आहे आणि बघा तुम्ही पिठासारखं मी मळून घेत आहे, म्हणजे हे कुठंसुद्धा चिपकत नाही आहे, एवढं हे छान असे काजू कतलीचं बॅटर तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी ही मळून मळून घेत आहे. हे पूर्ण सगळं थंड झाल्यावर तुम्ही करा. थंड झाल्यानंतर बघा तुम्ही हे असं केल्यामुळं ना काजू कतली एकदम सॉफ्ट होते, एकदम छान होते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी मळून घेतलेला आहे. आता याला काय करायचं आहे, आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी पळपाटला तेल तूप लावून घेतलेलं आहे, लाटण्याला सुद्धा लावून घेतलेला आहे आणि हा गोळा ठेवून आपल्याला आता लाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला बटर पेपरवर लाटायचं असेल तर तुम्ही बटर पेपरवर सुद्धा लाटू शकता. पण मी काय केलेलं आहे, मी थोडी गडबड केली, मी पटपट याला लाटून घेतले आणि पटपट याला कट करून घेतलेलं होतं. तुम्ही तसं नका करू. आता आपण तुम्ही असं हे जर लाटून ठेवलात ना, एक 10-15 मिनटं याला असंच ठेवून द्या आणि नंतर कट करा आणि मग थोड्या वेळांनी मग हे याचे तुम्ही काप काढू शकता. मी कसं केलं, पटपट याला कट केलं आणि मला काम होते म्हणून मी पटपट कट करून याचे म्हणजे लवकर लवकर ही काजू कतली काढली. पण त्याच्यामुळं काय झालं, ही थोडंसं असं थंड नाही झालं ना की मग काजू कतली आपली निघत नाही. तर अशा पद्धतीने मी ही सिल्वर पेपर लावलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर सिल्वर पेपर लावलेले दिसायला छान दिसावे म्हणून. आणि ह्या आता काजू कतल्या बघा मी आता काढत आहे. तर तुम्ही बघू शकत असाल की ही थोडीशी म्हणजे सेट झालेली नव्हती, तो त्यावेळेस मी ही काजू कतली काढलेली आहे. पण तुम्ही असं करू नका, थोडं सेट झाल्यानंतर ही काजू कतली काढा, म्हणजे खूप मस्त होते. म्हणजे याला तुम्ही वाटलंच तर एक अर्धा तास असं सोडून द्या आणि मग ही काजू कतली काढा आणि नंतर तुम्ही याचा रिझल्ट बघा की किती सॉफ्ट, म्हणजे मार्केटपेक्षा पण ही काजू कतली खूप टेस्टला होते. याचा आकार बघा किती मस्त झालेला आहे, मार्केटसारखंच दिसत आहे. म्हणजे एवढी छान ही काजू कतली तयार होते. मी लवकर काढल्यामुळे बघा आता मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. अशी तुम्हाला वाटत असेल अरे ही चिवट झालेली आहे काजू कतली, पण ही चिवट बिलकुल झालेली नव्हती.
मी तुम्हाला म्हणजे मी लवकर कट केल्यामुळं मी तुम्हाला सांगितलं पण होतं की लवकर कट केल्यामुळं ही अशी थोडीशी चिपचिपची दिसत आहे, पण तुम्ही थोड्या वेळाने अंतराने नंतर जर कट केलात तर खूप मस्त ही काजू कतलेली झाली होती. एकदम सॉफ्टच्या सॉफ्ट ही काजू कतली तयार झालेली होती. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.